पाटण करायचं आहे का नाही हा प्रश्न विचारण्याची वेळ एकोणीस दिवस झालेले आणि अजूनही राहिलेले आरोपी त्यांना अटक झालेली नाही त्यांचा मोरख्या हा आकुट पळालाय त्याला अजून का पकडलं गेलं नाही मोबाईल लावतो म्हटलं विधानभवनाच्या पटला असं चालणार नाही आणि या मोर्चा वाल्मिकराड या मोर्क्याला संरक्षण देणारे इथले मंत्री यांची अजून मंत्रिपदातून हतलपट्टी का झाली नाही त्यांनी राजीनामा का दिला नाही हा आमचा प्रश्न आहे माझा महाराष्ट्र वाद मी महाराष्ट्र पहिला होतो की मंत्रीपद शपथ घ्यायच्या अगोदर मी त्यांना सांगितलं होतं की ह्या केसला जर न्याय द्यायचा असेल तोपर्यंत तुम्ही ज्या वाल्मिकाचे जे आश्रित आहेत त्यांना तुम्ही मंत्रीपद करू नका घरीच मी केले ठीक आहे म्हणून माझी विनंती राहील मुख्यमंत्र्यांना तुमचे जे काही कौशल्य असेल तुम्ही ही वेळ दाखवण्याची आहे ती दाखवून द्या तो खरा आरोपी जो आहे त्याला अटक करा आणि दादांना सुद्धा मला सांगायचंय की तुमच्या पक्षातला हे अजित दादा नेहमी आपलं नियोजन आपले करण्याची पद्धत दाखवत असतात आज तुम्ही सुद्धा तस का हे संरक्षण द्यायला लागलेलं आहे अशा लोकांना तुम्हाला प्रत्येकाचे काय चालले महाराष्ट्रात उद्या आणि कोणाच्या परिस्थिती आज संतोष देशमुख एक वारला उद्या अनेक असे जर लोक मारायला लागले गंधास्पणाने खून करायला लागले दूर पद्धतीने हे महाराष्ट्राला परवडणार आहे का आणि म्हणून संतोष देशमुखांना एक प्रामाणिक कार्यकर्ता याला न्याय देण्यासाठी सर्व पक्षाचे लोक सर्व धर्मातले लोक सर्व जातीतले लोक आज भीडला या मोर्चा सहभागी आहेत इथं कुठं जाती वळण देण्यासाठी अनेक लोक प्रयत्न करत असतात जाती वळणचा काय विषय काय नाहीये इथं एक बौद्ध समाजाच्या माणसाला वाचवण्यासाठी हा संतोष निष्णुथा गेला होता लोकच जाती वळण काय आले आणि म्हणून आम्ही सुद्धा वाट पाहत आहोत सरकार काय नेमकं आणि कठोर भूमिका काय घे राष्ट्रीय गौरव राज्य सरकारचे येऊ शकते 100% त्याला राजकीय पाठबळ असल्यामुळे ते संरक्षण मिळालं आहे मला सांगा स्वतः पंकजा मुंडेंनी सांगितलं त्याच्या सभेत ही वाल्मीक कराड शिव धनंजय मुंडेचा पान हरत नाही आज पंकज काही सुद्धा का बोलत नाही याच्या पुढे त्या दिवशी बोलून गेले पण हत्या झाल्यानंतर का बोलत नाही हे तुम्हाला दोघांना परवडते का दोघा दोघांनी चालते का धनंजय मुंडे ता पंकजा ताईना की जे बीड मध्ये चालले अहो कुठे तरी राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार कर की माणूस तिची हत्या कुठल्या माणसाला पटणार ज्या पद्धतीने त्याचा पूर्ण हत्या केली आहे कोण सहन करणार आहे काश्मीरमध्ये गुन्हेगारीचा अतिरेक झालाय ही कल्पना फक्त एक दिशादर्शनारी ठरली आहे या आधी दिल्लीमध्ये असले प्रकार खूप जास्त होत खरंच आहे मग मी सुद्धा राज्यात सगळ्यात जास्त प्रमाणे एक छोटा जिल्हा असतो बीडमध्ये मी सुद्धा मी सुद्धा थकीत झालो जे रिपोर्ट आले की बाराशे रिव्हॉल्वरची काय पिस्तची परवानगी इथं आहे स्वतः धनंजय मुंडे बंदूक येऊन असे हवेत पाया आपले पाय करताना किंवा असं हातात धरताना ते फोटो आहे फोटो काढू सुरू सोपं शि शकतात आणि मेसेज काय द्यायला लागले की तुमच्या जनतेला इथं आम्ही हे आमची पिस्तोनमध्ये आम्ही दर्शत आहे तर आम्ही दर्शत येऊन राजकारण करणार या पुरोगामी महाराष्ट्रात त्या सगळ्या गोष्टी खपून घ्यायची करतो आता काही सांगा आणि त्यासाठी आमचं माझं म्हण्यांचा राजीनामा घ्यायला द्यायलाच पाहिजे तिने मी आज नाही माझं मी पहिल्या दिवशी त्याला मंत्रीपद देऊ नका हे मी सांगणार मी पहिलं मी त्या लोकांच्या जनतेच्या भावना पाहिल्या तुम्ही जे संतोष देशमुखकर च्या घरी गेलो तेवीस दिवसानंतर गृहमंत्रालयाचा अपेक्षा अपयश हे अपयश आहे काय पुढं बोलले काय करतात त्याच्यावर दुसरे एका शब्द पकडण्यापेक्षा की सरकारची जबाबदारी ही सरकारची जबाबदारी तुम्ही एसआयटी नेमा एसआय नेमासआयटी नेमका पुरक काय काय मुवमेंट झाली कुठे ते सगळे <laughs> आरोपी आरोपीने सारखू शकत नाही कुठे तो बोरक्या आणि या बोरक्याचा जो बाप आहे त्याला माहित की कुठल्या अड्ड्यात कुठल्या अड्ड्या बसलेले ते सामान्य सामान्य जनतेचा माणूस सांगाल की धनजी कुठे माहित नाही म्हणजे कुठं ठेवले माहित आहे माहिती आ, राजे जाणीवपूर्वक राजकारण केलं जाते असं देखील काही नेत्याने आरोप केलाय अंजली दमाने या सकाळी आलेल्या होत्या त्या सुद्धा बीडमध्ये आज मोर्चामध्ये सहभागी होत आहे त्यांनी सुद्धा आरोप केलाय की सगळे राजकीय नेते सारखेच आहेत काही जणांच्या फार्म हाऊसवर सुद्धा काय होतं ही चौकशी करावी कारण बीडमध्ये जे आहे ते राजकीय नेत्यांवर म्हणजे सूरज हसानवर सुद्धा आरोप केला कल्पना नाही आपण फोकस सोडायला होतो आपलं गरजेचं याचा निकाल लागेल पण मला वाटतं दुसऱ्या अँगलमध्ये जाणं हे नंतरचा टप्पा आहे पहिला टप्पा टप्पाच्या सगळ्या लोक घरात लोकांना न्याय मिळत म्हणाल की त्यांना माहिती असं मान्य करा असं तर मला सांगा पंकज पंकजा काही मुंबई स्वतःच म्हणतो